आंधळी गणावर भाजपचा झेंडा, अर्जुन तात्या काळे पंचायत समितीत बिनविरोध, दहिवडीत तुफान जल्लोष. आंधळी गणाच्या पंचायत समिती निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मोठे यश मिळाले असून भाजपचे उमेदवार अर्जुन तात्या काळे यांची बिनविरोध निवड झाली आहे. प्रतिस्पर्धी उमेदवारांनी अर्ज माघार घेतल्यामुळे ही निवड निर्विवाद ठरली असून या निकालामुळे संपूर्ण आंधळी गणात आणि दहिवडी परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या बिनविरोध निवडीची अधिकृत घोषणा होताच दहिवडी शहरात भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समर्थकांनी एकत्र येत जोरदार जल्लोष केला. फटाक्यांची आतषबाजी, ढोल ताशांच्या गजरात घोषणाबाजी तसेच पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. अर्जुन तात्या काळे यांच्या बिनविरोध निवडीमुळे आंधळी गणात भाजपची राजकीय ताकद अधिक भक्कम झाली असून या विजयाकडे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणात महत्त्वपूर्ण घडामोड म्हणून पाहिले जात आहे. यावेळी बोलताना भाजप कार्यकर्त्यांनी सांगितले की अर्जुन तात्या काळे हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांतून पुढे आलेले नेतृत्व असून त्यांच्या सामाजिक कार्यामुळे आणि जनसंपर्कामुळेच त्यांची बिनविरोध निवड शक्य झाली आहे. या विजयामुळे आंधळी गणात विकासाची नवी दिशा मिळेल. रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण आणि ग्रामीण विकासाच्या कामांना गती मिळेल, असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. दहिवडीतील या जल्लोषात युवक आणि ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. भाजपचा विजय म्हणजे जनतेच्या विश्वासाचा विजय असल्याचे मत अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केले. एकूणच आंधळी गणाच्या पंचायत समिती निवडणुकीत अर्जुन तात्या काळे यांची बिनविरोध निवड ही भाजपसाठी मोठी राजकीय कामगिरी ठरली असून दहिवडीतील तुफान जल्लोषाने या विजयावर शिक्कामोर्तब केले आहे.
गणातून अ, निवडून आलाय जनतेने आणि सगळ्या लोकांनी तुमच्यावर पुन्हा एकदा विश्वास ठेवला.
सर्वप्रथम ज्या माझ्या नेत्यांनी मला उमेदवारी दिली, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पंचायत समितीला उमेदवारी करण्याची संधी दिली, त्या आदरणीय जयकुमार गोरे भाऊ यांचं मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी सर्वच मतदारसंघातील इच्छुक उमेदवार सर्व नेते मंडळी आणि सर्वच नागरिकांनी माझ्यावरती विश्वास दाखवला. त्याच पद्धतीनं सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आदरणीय शेखरभाऊ गोरे आणि त्यांचे सर्व सहकारी आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्वच पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला आणि मला उमेदवारी करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम या सर्वांचंच आभार व्यक्त करतो. आणि बिनविरोध निवडीचं म्हणाल तर ज्या ज्या जे जे इच्छुक उमेदवार होते आणि ज्यांनी फॉर्म भरले नव्हते तरी पण ते इच्छुक होते त्या सर्वांचं आणि ज्यांनी फॉर्म भरले होते आणि त्यांनी माघार घेतली त्याही सर्वांचं मी आभार व्यक्त करतो.
आता आपण बिनविरोध निवडून आलाय, बाकीच्या गटाने आणि गणात काय समीकरण असतील वगैरे काय? आपण बिनविरोध निवडून आल्यामुळं इतर ठिकाणी काय फायदा होईल अं, राहिलेल्या जागांचा?
मुळातच बिनविरोध निवड झाली म्हणून नव्हे तर या मतदारसंघात, या तालुक्यात आदरणीय जयकुमार गोरे भाऊ आणि भारतीय जनता पार्टीची अतिशय चांगल्या पद्धतीनं ताकद आहे आणि मी निवडून आलो म्हणून नव्हे परंतु सर्वच ठिकाणी या मतदारसंघात ज्या ज्या ठिकाणी जेवढ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार आहेत ते सर्व चांगल्या मताधिक्याने विजयी होतील याबद्दल आमच्या मनात कुठलीही शंका नाही.
ॲक्शन.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, नामदार जयकुमार गोरे भाऊंचा, नामदार जयकुमार गोरे भाऊंचा, माननीय अर्जुन तात्या काळेंचा, माननीय अर्जुन तात्या काळेंचा, शेखर भाऊंचा.
या तालुक्याचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय भाऊ यांच्या खांद्याला खांदा लावून आदरणीय तात्यांनी या तालुक्यात एकदम जोरदार असं कामगिरी केली आणि सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये तात्यांचं एक चांगल्या प्रकारचं स्थान होतं आणि त्या लोकांनी त्या आशीर्वादामुळे तात्या आज बिनविरोध झाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.